एक प्रश्न एक गुण. दोन संख्यांची बेरीज अठ्ठेचाळीस आहे, तसेच त्या दोन संख्यांच्या वर्गांची वजाबाकी चारशे ऐंशी आहे, तर त्या संख्या कोणत्या? बघा प्रश्न जो दिलेला आहे त्याला गणिताच्या स्वरूपात मांडता आलं पाहिजे. ठीक आहे, आता बघा दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे अठ्ठेचाळीस, तर आपल्याला संख्या माहिती आहे का नाही, तर एक्स अधिक वाय घेतल्या, त्या वेगवेगळ्या दोन संख्या आहे कोणत्या तरी, त्यांची बेरीज अठ्ठेचाळीस त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, तसेच त्या दोन संख्यांच्या वर्गांची वजाबाकी, बघ लक्षात घ्या बरं, वर्गांची वजाबाकी आहे, तर वर्गांची वजाबाकी म्हणजे एक्सचा वर्ग आणि वायचा वर्ग हे काय झाले वर्ग, आणि त्यांची काय झाली वजाबाकी, हे दिलेलं आहे. एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग बरोबर काय दिलाय मित्रांनो, वजाबाकी चारशे ऐंशी. आता बघा एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग हा इथे फॉर्म्युला यूज होतो. फॉर्म्युला कोणता लागतो, A square minus B square वाला. ठीक आहे, याचा फॉर्म्युला काय लागतो मित्रांनो, ए अधिक बी म्हणजेच सॉरी इथे ए अधिक बी नाही लिहायला पाहिजे, एक्स अधिक वाय आणि गुणेला एक्स वजा वाय. समजलं का? हे सूत्र डायरेक्ट डायरेक्ट लावलं, बरोबर चारशे ऐंशी. आता इथे एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वाय मध्ये काहीतरी इथे ऑलरेडी दिलेलं आहे, एक्स अधिक वाय दिलेला आहे, तर आपण एक्स अधिक वायच्या ऐवजी काय घेऊ, अठ्ठेचाळीस डायरेक्ट डायरेक्ट मी इथे पुट करेल. काय केलं मी, एक्स अधिक वायच्या ऐवजी अठ्ठेचाळीस यूज केले, तर अठ्ठेचाळीस गुणेला एक्स वजा वाय, तर इथे अठ्ठेचाळीस गुणेला होतं, तर मी याला ऑलरेडी डायरेक्ट डायरेक्ट तिकडे पाठवून दिलं, तर काय होणार आहे मित्रांनो, इथे गुणाकारामध्ये होतं तर इकडे गेल्यावर काय होणार आहे, हे भागाकारामध्ये जाईल. समजलं का? तर चारशे ऐंशी भागेला अठ्ठेचाळीस केलं तर काय येणार आहे मित्रांनो उत्तर दहा. चारशे ऐंशीला अठ्ठेचाळीसने भाग दिला तर किती, दहाचा भाग जातो. तर आता काय भेटलं आपल्याला मित्रांनो, एक्स वजा वाय बरोबर दहा भेटलं. आता तुम्ही याच्यावरून सुद्धा उत्तर काढू शकता. बघा एक्स अधिक वाय बरोबर अठ्ठेचाळीस आणि एक्स वजा वाय बरोबर दहा, इथे सुद्धा उत्तर शोधू शकता. कसं, ज्या दोन संख्या, ही एक संख्या ही एक संख्या आहे, तुम्ही काय करू शकता, या दोन संख्यांची बेरीज अठ्ठेचाळीस येते का बघा. यांची जर बेरीज अठ्ठेचाळीस येते येत असेल तर मग दुसरी कंडिशन ही ट्राय करा, त्या दोघांची वजाबाकी दहा आली पाहिजे. समजलं का? बेरीज अठ्ठेचाळीस आली पाहिजे आणि वजाबाकी दहा आली पाहिजे. लॉजिक लावा इथे. आता इथे सिम्पल लॉजिक आहे. ठीक आहे, तेहतीस आणि पंधराची वजाबाकी करा बरं सोप्या पद्धतीत. तेहतीस आणि पंधरामध्ये वजाबाकी करा, इथे दहा येते का, वजाबाकी दहा येऊच नाही शकत, तेहतीस वजा पंधरा. ठीक आहे, तर हा ऑप्शन तसाच मी कट केला. दुसरीकडे अजून कोणता ऑप्शन दिसतो का बघा, एकोणवीस आणि एकोणतीस दिलेला आहे, यांची वजाबाकी दहा येतो का, हो येतो, म्हणजे चान्स आहे हे उत्तर येऊ शकते, वजाबाकी बघत आहे. तीस आणि अठराची वजाबाकी काय येणार आहे, तीस वजा अठराचं उत्तर दहा येते का, नाही येत, म्हणजे हे सुद्धा उत्तर गॅरंटीड नाहीये. ठीक आहे, डोळे बंद करून सांगू शकता की हे तर नाहीये. पंचवीस आणि तेवीसची वजाबाकी, त्या दोन संख्यांची वजाबाकी दहा येते का, हंड्रेड पर्सेंट नाहीये. पंचवीस आणि तेवीसची वजाबाकी दहा येतच नाही, तर हंड्रेड पर्सेंट हे सुद्धा उत्तर बरोबर नाही. तुम्ही सिम्पलमध्ये बघा, फक्त वजाबाकी दहा येते का चेक केलं मी, तर तीन उत्तर डायरेक्ट एलिमिनेट झाले, कट झाले. म्हणजेच मी ऑप्शन सी टिक करेन. मी तर चेकही नाही केलं एक्झॅक्टली बरोबर आहे का.
समजलं का? तर आता इथे वजाबाकी दहा आली, तुम्ही बेरीज अठ्ठेचाळीस येते का बघा, ट्वेंटी नाईन आणि एकोणवीसची बेरीज करा. ठीक आहे, नऊ नऊ अठराचे आठ, हातचे आले एक, दोन तीन चार, अठ्ठेचाळीस येते का बघा. दोघांची बेरीज आली ना अठ्ठेचाळीस, म्हटलं की नाही सिम्पल होतं की नाही, समजलं का? आता हेच गणित तुम्हाला आठवत असेल तर दहावीमध्ये पहिला चॅप्टर होता मॅथ्स वन. ठीक आहे, स्टेट बोर्डमध्ये आपल्या मॅथ्स वनचा पहिला चॅप्टर होता linear equation in two variable. सिम्पलमध्ये पहिला धडा जो होता गणित, गणित कोणता, पहिला गणित, ठीक आहे, अल्जेब्राचा पहिला धडा, तो याच्या रिलेटेड होता. एक्स अधिक वाय दिलेला आहे बरोबर काहीतरी एक्स वजा वाय दिलाय, तर ते कसं सॉल्व्ह केलं होतं तुम्ही, पहिलाच धडा आहे बरं, इथे एक्स वजा वाय बरोबर दहा घ्यायचे, तर इथे काय दिसत आहे plus y minus y cut होत आहे, कारण की तुम्ही काय करताय बेरीज. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकले असते, समजलं का? करून बघा कसं आहे, तर काही कठीण नाहीये. दहावीचा पहिला धडा आहे, प्लस वाय मायनस वाय कटले, एक्स अधिक एक्स किती आले मित्रांनो, ट्वाईस एक्स, अठ्ठेचाळीस अधिक दहा किती आले मित्रांनो, अठ्ठावन्न. तर एक्सची किंमत काय आली, अठ्ठावन्न भागेला दोन, तर अठ्ठावन्नचे अर्धे किती आले, पन्नासचे अर्धे पंचवीस, चारचे अर्धे आठ, म्हणजेच एकोणतीस. बघा एक्सची किंमत एकोणतीस कुठे दिसते का इथे, एकोणतीस ट्वेंटी नाईन, बघा याच्यातच एक निघाली, समजलं का? एकच ट्वेंटी नाईन दिलेला आहे म्हणजे तरी सुद्धा सीला टिक करू शकतो. पण आपण वाय पण चेक करू, या एकोणतीसला पुट करा एखाद्या याच्यात, ठीक आहे. तर काय होणार आहे, समजा मी दुसऱ्यामध्ये पुट केलं एक्स वजा वाय बरोबर दहा, तर एकोणतीस एक्सच्या जागेवर टाकलं तर काय होणार आहे मित्रांनो, ट्वेंटी नाईन, हे मायनस वाय तिकडे पाठवले आणि हे दहा इकडे पाठवले, तर हे ट्वेंटी नाईन वजा दहा बरोबर वाय भेटले. तर वायची किंमत काय भेटणार आहे मित्रांनो आपल्याला, एकोणतीस वजा दहा एकोणवीस. बघा बरं एकोणवीसच आलं का, समजलं का? किती सोपा आहे. दहावीतला पहिला धडा आहे मित्रांनो, हा पहिला धडा दहावीमध्ये मॅथ्स वनचा पहिला धडा, जर तुम्ही तेव्हा नसेल केलं तर तुम्हाला आज करावंच लागत आहे, समजलं का?